डोंबिवलीमधील चर्चित असलेला रील स्टार आणि बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र पाटील याच्या विरोधामध्ये बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झालाय. पुण्यातील एका पीडित तरुणीला मुंबई एअरपोर्टवर एअर होस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवत त्यानं तिच्यावर बंदुकीच्या धाकावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. एवढंच नाही तर पुन्हा ऑफिसमध्ये बोलावून तिच्यावर अश्लील कृत्य केल्याचा आरोप या पीडितेनं केलाय. सदरील गुन्हा दाखल होताच सुरेंद्र पाटील पसार झाला असून मानपाडा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. डोंबिवलीमधील वादग्रस्त रील स्टार सुरेंद्र पाटील याच्यावर आणखीन एका गंभीर गुन्ह्याची नोंद आता झाली आहे. पुण्यातील एका तरुणीनं मानपाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार सुरेंद्र पाटील यानं तिला मुंबई एअरपोर्टवर एअर होस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवलं होतं आणि तिला कागदपत्रांसाठी डोंबिवलीमधील आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं होतं. तरुणी ऑफिसमध्ये पोहोचताच त्यानं तिला एका खोलीमध्ये नेलं आणि बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावर बलात्कार केला होता. तसेच हा प्रकार कुठेही सांगितल्यास तिच्या आईवडिलांना ठार मारण्याची धमकी देखील दिली. काही दिवसांनी पुन्हा एकदा कागदपत्रांसाठी बोलावून त्यानं बलात्काराचा प्रयत्न देखील केला. विरोध केल्यावर तिला चोरीचा आळ लावून नग्न करून झडती घेण्याच्या बहाण्यानं अश्लील कृत्य केल्याचा आरोप देखील आहे. या गुन्ह्यामध्ये सुरेंद्र पाटीलच्या ड्रायव्हरनं देखील अश्लील कृत्य केल्याची माहिती आता समोर आली आहे. सदरील प्रकरणी मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी सुरेंद्र पाटील हा सध्या फरार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर रील स्टार म्हणून चर्चेत असलेल्या सुरेंद्र पाटीलच्या या गंभीर कृत्यानंतर आता संतापाची लाट उसळली आहे. याआधी देखील तो पोलिसांच्या खुर्चीत बसून रील बनवल्यामुळं वादात सापडला होता. मात्र आता त्याच्यावर बलात्कारासारखा गंभीर आरोप झाल्यानं पोलिसांची कारवाई आता महत्वाची ठरणार आहे.
सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष 19 यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतरसुद्धा नंतर 29 मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळीसुद्धा तुझ्याबरोबर जे काही मी शारीरिक संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्यावर सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा सदर प्रकार पुन्हा केला की तिला झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. रेकॉर्डनुसार सुरेंद्र पाटील यांच्यावर एकूण 13 गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि MFC police स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून आलेले नाही. त्यांचा ठावठिकाणा शोधतो आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.